कवी सुरेश भट यांची खूप गाजलेली कविता आहे. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. असाच छळवाद पळसखेड भट गावाच्या नशिबी आलाय. तेच पळसखेड जे चिखली सैलानी मार्गावर रायपूर आणि पिंपळगाव सराईच्या मध्ये आहे. जगतानाही त्रास आणि मृत्यूनंतरही मनस्ताप असं आयुष्य पळसखेड भटवासी जगतायत. असाच मनस्ताप पळसखेड भट येथील 65 वर्षीय स्वर्गीय सुरेश अवचितराव खंडागळे यांना सहन करावा लागला. 2 दिवसांपूर्वी ब्रेन हॅमरेजमुळे ते अत्यवस्थ झालेत. चिखली, बुलढाणा, संभाजीनगर अशा विविध ठिकाणाहून त्यांना शेवटी पुणे येथे भरती करावं लागलं. कुटुंबियांनी त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्नांची शर्थ केली, पण ते वाचू शकले नाहीत. स्वर्गीय सुरेश खंडागळे यांचा मृतदेह घेऊन कुटुंबीय काल सोमवारच्या रात्री 11 वाजेदरम्यान गावाजवळ पोहोचले. परंतु गावाजवळील पुलावरून पुराचं पाणी वाहत असल्यामुळं त्यांना मृतदेह घेऊन पलीकडेच थांबावं लागलं. 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळं गावचा पाझर तलाव ओसंडून वाहिला. पूल छोटा असल्यानं थोडं जरी पाणी आलं की गावचा संपर्क तुटतो. वरून पाऊस कोसळत होता आणि खंडागळे कुटुंबियांच्या डोळ्यातूनही अश्रुधारा वाहत होत्या. नातेवाईक, आप्तेष्ट आणि गावकऱ्यांना स्वर्गीय सुरेश खंडागळे यांचं अंतिम दर्शन घेता येत नव्हतं. शेवटी गावच्या पलीकडं एका घरी रात्रभर मृतदेह ठेवावा लागला. सकाळीही पुलावर गुडघाभर पाणी होतं, पण गावकऱ्यांनी दोरीच्या सहाय्यानं जीव धोक्यात घालून मृतदेह गावात आणला आणि नंतर त्यांच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. बघा हा विदारक व्हिडिओ. या घटनेमुळे गावकऱ्यांच्या मनात लोकप्रतिनिधींविषयी प्रचंड चीड निर्माण झाली आहे. बघा गावचे माजी सरपंच रमेश गवते काय म्हणतायत ते.
पळसखेड भट येथील पूल आहे. हा पूल पळसखेड बस स्टँड ते गाव या दोन्हीच्या मधातला नदीवरती पूल आहे. या पुलावरून पाणी असताना कोणत्याही प्रकारची रहदारी होत नाही. आज आमच्या येथील सुरेश खंडागळे यांचं दीर्घ अशा आजारानं निधन झालं. त्यांची डेड बॉडी ही आज अँब्युलन्स मध्ये आणलेली आहे, परंतु नदीला पूर असल्यामुळं ही डेड बॉडी नदीच्या खोलीतून गावामध्ये आणला जात नाही. हा पूल होण्याकरता आमदार, या मतदारसंघाचे आमदार यांना वेळोवेळी मागणी करून सुद्धा हा पूल झालेला नाहीये. तरी संपूर्ण गावकऱ्यांची आणि सर्वांची अशी अपेक्षा आहे की ह्या पुलाचं काम त्वरित व्हावं. ह्या पुलाचं काम नाही झालं तर या ठिकाणी गावातली सर्व मंडळी या पुलावरती आमरण उपोषणाकरता बसणार आहे. हा पूल होण्याकरता आमदार महोदय यांचे पती यांनाही सुद्धा आम्ही फोन केला, परंतु त्यांचा फोन बिझी येत होता, त्यांनी फोनही सुद्धा उचलला नाही. हा फोन पूल व्हावा अशी ही संपूर्ण गावकऱ्यांची अपेक्षा आहे. अशी आम्ही या ठिकाणी आमची सर्वांची भावना व्यक्त करतो.
पळसखेड भट बुलढाणा जिल्हा मुख्यालयापासून केवळ 18 किलोमीटरवर आहे, परंतु विकासापासून 1800 किलोमीटर दूर आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या बातमीतून तरी लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाला पाझर फुटावा आणि त्यांनी पळसखेडसाठी काहीतरी करावं, अन्यथा ही दुनिया पाषाणांची बोलून बदलली नाही, मी बहर इथे शब्दांचे नुसतेच उधळले होते, असं सुरेश भट यांच्या शब्दात म्हणावं लागेल. व्हिडिओ एडिटर मुकेश मोरेसह रणजित सिंग राजपूत, City Plus, Buldhana.